हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण भेंडीची भाजी बनवणार. उन्हाळ्यात खाण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे आणि अगदी दहा मिनिटाच्या आत ही भाजी बनवून रेडी होते. तर चला लगेचच आपल्या भेंडीची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी भेंडी घेतलेली इकडे पाव किलो. तर भेंडी आपण इकडे छान धुवून आणि पुसून घेतलेली सुती कपड्याने, छान कोरडी करून घेतलेली आहे. भेंडी थोडीशी मोठ्या साईजमध्येच आपल्याला चिरून घ्यायची, अर्धा इंच अशाप्रमाणे तुकडे करून घ्यायचे. भेंडीमध्ये थोडासुद्धा ओलावा राहिला किंवा भेंडी आपण पातळ चिरली ना तर ती चिकट होते. तर आपण आता इकडे पाच सहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या. लसूण आणि मिरची छान बारीक चिरून घेतले. त्याचबरोबर पाच ते सहा कोकमाचे तुकडे घेतलेले आहेत, कोकम घेतलेले म्हणजेच. आणि आता कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की लगेचच त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे. उन्हाळ्यामध्ये ना जिरे आणि लसणाची फोडणी देऊन केलेल्या भाज्या खूप छान लागतात आणि चांगल्यासुद्धा असतात पचनासाठी जिरे. आता मिरची घालून घेऊया याच्यामध्ये. मिरची घातल्यानंतर मिरची आणि लसूण छान असा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि ना आपण हे सगळं ना मीडियम गॅसवर करत आहोत. भेंडी टाकेपर्यंत आपण गॅस मीडियमच ठेवणार आहोत. नंतर भेंडी आपल्याला बारीक गॅसवर शिजून घ्यायची. आता छान तांबूस रंग आलेला आहे आपल्या लसूण मिरचीला. याच्यामध्ये भेंडी ॲड करूया. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आत्तासुद्धा गॅस मीडियमच ठेवलेला आहे मी. आणि छान थोडंसं मिक्स करून घेऊया मीठ. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि कोकम टाकूया, जे आपण कोकम घेतलेलं ते. आणि छान परतून घेऊया ह्याला मिनिटभर. आणि बारीक गॅस करून आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. आणि भेंडी अशी छान पसरून घ्यायची कढईमध्ये, म्हणजे ती छान शिजली जाईल. आणि गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. भेंडीला सात ते आठ मिनटं लागू शकतात शिजायला, पण मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचं आहे. आता दोन मिनिटांनी मी पुन्हा एकदा छान तिला म्हणजे हलवून घेते, मिक्स करून घेते, म्हणजे कशी सगळ्या बाजूने ती व्यवस्थित शिजली जाईल. तर मी दोन ते तीन वेळा तिला हलवून घेतलेलं मध्ये मध्ये. सात आठ मिनटं झालेली आहेत. तर भेंडीसुद्धा तुम्ही बघू शकता आपली छान मोकळी झालेली आहे आणि शिजलेलीसुद्धा आहे. तर लगेचच आपण तिला सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अशी मोकळी झालेली आणि झटपट तयार झालेली आपली भेंडीची भाजी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासह. तोपर्यंत बाय सर्वांना.